आज सर्वांकरता अतिशय आनंदाचा दिवस आहे की आपल्या महाराष्ट्राची देशमुख नाव जागतिक स्तरावर नेलेलं आहे आणि जागतिक बुद्धिबळ स्पर्धेमध्ये ही स्पर्धा तिने जिंकलेली आहे आणि म्हणूनच आज तिचा महाराष्ट्र शासनाच्या वतीनं नागरी सत्कार आपण केला तीन कोटी रुपये महाराष्ट्र शासनाने तिला ही स्पर्धा जिंकल्याबद्दल पुरस्कार दिलेला आहे केवळ एकोणीस एकोणीस वर्षाची ही कन्या हिने भारताची पहिली ग्रँड मास्टर महिला म्हणून या ठिकाणी ही स्पर्धा जिंकलेली आहे आणि खऱ्या अर्थानं पुढच्या काळामध्ये तिच्याकडनं भारताला खूप अपेक्षा आहेत वेगवेगळ्या ज्या स्पर्धा होतात त्या स्पर्धांमध्ये ती भारताचं नाव उंच करेल एक आनंदाची गोष्ट अशी आहे की आतापर्यंत महिला बुद्धिबळामध्ये चीनच्या बुद्धिबळपटूंचा बोलबाला होता पण यावेळी जागतिक बुद्धिबळ स्पर्धेत दोन्हीही महिला या भारताच्या पोचल्या कोनेरी हम्पू हंपी आणि आपली दिव्या देशमुख आणि दिव्यांनी ही स्पर्धा जिंकलेली आहे नागपूरकर असलेल्या दिव्याचा आणि महाराष्ट्राची कन्या असलेल्या दिव्याचा आम्हाला अभिमान आहे आणि म्हणून तिचा वर्चस्व दिसत आहे पण राजकारणाच्या पटल्यावर कौतुक केलं आहे त्यावरून विरोधक सुद्धा एकत्र येऊन टीका करताय राज ठाकरे यांनी टीका केलेली आहे अर्बन नक्षल म्हणून एकदा अटक करायची अर्बन नक्सल म्हणून एकदा अटक करून दाखवा मला कोणाला अटक करायची आम्ही कार्यकर्त्यांना त्यांच्याकरता बनलेलाच नाही कायदा तर त्यांना का तुम्ही अर्बन नक्षलसारखे वागाल तर तुमची अटक होईल तुम्ही अर्बन नक्षलसारखे वागत नाही त्यामुळे तुमची अटक करायचं कारण नाही मला असं वाटतं की अशा प्रकारे कायदे जे बनतात जे लोक कायद्याच्या विरोधात वागतील त्यांच्याकरता तो कायदा आहे आंदोलनकांच्या विरुद्ध हा कायदा नाही सरकारच्या विरुद्ध बोलायच्या ज्याच्यामध्ये पूर्ण मुभा आहे विरुद्ध हा कायदा नाही त्यामुळे मला असं वाटत की अशा प्रकारचे जे काही कमेंट्स आहेत हा कायदा न वाचता केलेले कमेंट मुख्यमंत्र्यांना माझं अतिशय पक्क मत आहे महाराष्ट्रामध्ये मराठी शिकली पाहिजे ती कंपल्सरी असली पाहिजे ती अनिवार्य असली पाहिजे ती आपण अनिवार्य केलीच आहे पण महाराष्ट्रातल्या मराठी मुलांना मराठी सोबत अजून एक भारतीय भाषा जर शिकायला मिळाली तर त्यात काय वावगा आहे आपण भारतीय भाषांना विरोध करायचा आणि इंग्रजी कथा पायगळ्या घालायच्या ही जी मानसिकता आहे या मानसिकतेला माझा विरोध आहे पुण्याच्या चांगली गोष्ट आहे सर्व पक्षीय नेत्यांना एकमत करावं लागेल कारण खूप मोठ्या प्रमाणात राजकीय दादागिरी ही पुण्याच्या उद्योगांमध्ये पाहायला मिळते आहे विविध पक्षाला हे लोक त्या ठिकाणी त्या त्या नाव घेऊन ठिकाणी दादागिरी करतात मी तर मोडून काढणारच आहे तर आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद हे आहे देशातील नंबर वन न्यूज